नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शैक्षणिक व्यवस्थापन व प्रशासनाच्या अभ्यासाची आवश्यकता का आहे हे स्पष्ट करणार आहोत. शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वांच्या दृष्टीने शैक्षणिक व्यवस्थापन व प्रशासनाच्या अभ्यासाची आवश्यकता व महत्त्व हे खालील मुद्द्यांद्वारे आपण स्पष्ट करता येईल. ज्या क्षेत्रात आपण काम करतो त्या क्षेत्रातील व्यवस्थापनाची व प्रशासनाची माहिती प्रत्येकास असणे आवश्यक आहे, कारण त्यामुळे वैयक्तिकदृष्ट्या आपली व्यवस्थापन व प्रशासनातील भूमिका काय आहे हे त्या व्यक्तीच्या हे याची कल्पना त्या व्यक्तीला येते व स्वतःच्या जबाबदाऱ्या व मर्यादा ह्याची माहिती झाल्यानंतर व्यक्ती आपली भूमिका चांगल्या रीतीने वठवू शकतो. समाजाच्या ध्येयांना पूर्तता आणण्याचे काम शिक्षण करीत असल्यामुळे त्यामुळे शैक्षणिक व्यवस्थापन व प्रशासनाच्या अभ्यासाने शिक्षणाचे ध्येय काय आहेत व ती अंमलात आणण्यासाठी कोणती व्यवस्था केली जाते याची जाण त्यामुळे येते. आपणास माहीत आहे की आजचा शिक्षक हा उद्याच्या वरच्या स्तरातील व्यवस्थापक व प्रशासक असतो. तेव्हा या विषयाची व्यावसायिकदृष्ट्या फायद्याची होऊ शकते. शैक्षणिक व्यवस्थापन व प्रशासनाच्या अभ्यासाने व्यवस्थापनाची भूमिका कळू शकते व त्यामुळे व्यवस्थापन, प्रशासन व इतर कर्मचारी यांच्यातील संघर्ष टाळण्यास मदत होते. शैक्षणिक व्यवस्थापन व प्रशासनाच्या अभ्यासाने दुसऱ्याशी योग्य आंतरसंबंध ठेवता येतात. तसेच सहकार्य, गटाची एकात्मता, विशाल दृष्टिकोन इत्यादी गुणांचा विकास होऊ शकतो. शैक्षणिक व्यवस्थापनाच्या व प्रशासनाच्या अभ्यासाने कोणतीही संस्था चालवण्यासाठी आवश्यक ज्ञान व कौशल्य यांची प्राप्ती होते. शैक्षणिक व्यवस्थापनाच्या व प्रशासनाच्या अभ्यासाने व्यवस्थापन, शिक्षण व्यवस्थापना, शिक्षण व्यवस्थेच्या कायद्याच्या दृष्टीने काय बैठक आहे याची माहिती होते. शैक्षणिक व्यवस्थापन व प्रशासन हा विषय असा आहे की या विषयाद्वारे शिक्षणाच्या विविध अंगात उद्देश निश्चितीपासून मूल्यांकनापर्यंत एकात्मता आणली जाते. त्यामुळे अशा महत्त्वाच्या विषयाचे ज्ञान शिक्षकांना व शिक्षण संबंधित सर्वांना आवश्यक आहे. अशा प्रकारे शैक्षणिक प्रशासन व व्यवस्थापन यांची आवश्यकता शालेय जीवनामध्ये आवश्यक आहे.